हे आहे Leoचं Birthday Gift. Leoच्या खेळण्या. तर आता आपण बघूया Leo कसा खेळतोय, कोणती खेळणी Leoला आवडती बघू.
काय सगळं मग
<laughs> कोणती आवडती, कोणती घेतोय Leo? त्याला कळा नाही काय घ्यावा, कोणती घ्यावा. हो कोंबडी कोंबडी कोंबडी. <laughs> काय Leo वाजव ना, लय भेटला गड्या म्हणशील. मला दे मला दे मला दे मला दे. सगळे घेतोय ते, ट्राय करतोय सगळे घेऊ कसे वाजतोय.
सगळ्या वाजून बघतो कोणती वाजली.
हम्म.
कोंबड्या
कोंबडी आवडली का कधीच आवडलं? धरला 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 धरला. लोटू कुठे गेला? धरला धरला धरला. इकडं आणून टाकली आता दुसरी कसं म्हणशील. घेऊ घेऊ दे इकडं, दे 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 मला कोंबडी. कसं वाजत आहे Leo? बूट घे ना बूट. Leo बूट घे बूट. सगळे घेऊन तिकडं जातोय. दे इकडं बॉल, चल दे. हो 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 पिंकी.
ते काय आहे?
हे बॉल आहे, ते कणीस आहे. बूट घ्याय ना, बूट घे की. हा ते घे बूट, बिचारा बूट. मला बूट आवडला होता Leo. हे बूट बघ ना किती छान आहे. <laughs> कोंबडी आवडली? सगळ्या खेळण्याचा जरा वेगळा वेगळा आवाज येतोय. अगं माझ्या Leoचा बर्थडे आहे, बर्थडे. दे बॉल, बॉल दे, बॉल दे, लोटे बॉल दे. घे म्हणशील. <laughs> Leo काय कोंबडी सोडी नाही.
बस खाली, बसा बसा. हो हो हो, खाली बस ना Leo. <laughs> तिकडे कुठं जातोस? धरला धरला धरला. अरे खाली गेली, खाली.
पुंग्या पुंग्या पुंग्या.
हो खाली गेली, काढली. अगं माझं बाळ किती हुशार आहे. बॉल. हा बूट घे ना. बूट छोटा आहे म्हणून घेत नाही काय.
बूट नाही आवडत ना त्याला.
बूट नाही आवडला वाटतं त्याला.
एवढा दिल्यामुळे ते गोंधळलाय.
घेऊ घेऊ, दे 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 दे.
कोंबडी आवडली काय? हा.
कोंबडी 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 <laughs> कोंबडीला ओरडत दिली हो. कुठं घुसलास? <laughs> कोंबडी सोडी नाही. हा हा हा, नाराज नाही करीत कुणाला, सगळ्यांना घेतोय. घेऊ घेऊ. हो हो हो, वा वा, किती छान आहे बूट.
कोंबडी कोंबडीन बूट राहू द्यायचा म्हणजे खेळ.
फेकून देतोय बूट. त्याला आवडला नाही वाटतं. बूट किती छान आहे तो. त्याला मोठाले आवडते कोंबडी आणि मक्याचं कणीस आवडले. दुकान मांडलंय लिओनी. तिकडे गेला बॉल. मम्मी लिओचं दुकान बघ. लिओच्या खेळण्या घेऊन बसलाय Leo.
कुठे दुकान?
<laughs> मला दे, मला दे मक्याचं कणीस. धरला धरला, दे इकडे चल आमचं कणीस. इकडे घेऊन गेला. दे दे, कुठं गेला कुठं गेला कुठं गेला? भामटा भामटा. अगं माझं Leo. Leo happy birthday in advance. आवडलं ना तुला खेळण्या? दे. हा चावतोय. टाकू नको टाकू नको टाकू नको टाकू नको. त्याला आवडतं तिथून टाकायला.